मित्रांनो, ज्या कुटुंबावर आताच खांडे साहेबांनी सांगितलं, ज्याचं जळतं त्याला कळतं. हा प्रश्न काही कुणी हा स्टंट वगैरे करण्याचा हा प्रश्न नाहीये. हा प्रश्न माझ्या माई माऊली भगिनीचा, प्रत्येक शेतकऱ्याचा आणि तो जो जो शेतकरी आहे, शेतकरी संबंधित आहे त्याचा हा मूलभूत प्रश्न आहे. आपण ज्या अन्न वस्त्र निवारा ह्या ज्या मूलभूत गरजा म्हणतो त्यातला अन्न म्हणजे शेतकऱ्याचं अन्न पिकवणं ही जी मूलभूत गरज आहे. आज कुणी काही सांगेल घटना घडल्यानंतर तुम्ही काळजी घ्या, तुम्ही हे करा ते करा, अहो सांगणं सोपं आहे, पण शेतात जरा काम करून बघा कसं काम करतो आम्ही. शेतात जाताना आम्ही आमचे मजूर कसे काम करतील. ऊसाचं शेत आहे हो, तीन महिन्यानंतर ऊसाच्या शेतात काम करून दाखवा. हा धनगर समाज आहे, या ठिकाणी कसा रोज आपल्या जीवाला सांभाळत असेल, आपल्या मुलांची काळजी घेतील की बकऱ्यांची काळजी घेतील. परंतु वन विभागाला या ठिकाणी मला माझा अनुभव काय सांगायचा आहे की ज्या वेळेस ही घटना घडली त्यावेळेस वन विभाग दोन ते तीन तास आला नाही का? फक्त काही शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि त्या ठिकाणी शेतकरी आपल्यावर हल्ला करतील. अरे पण आमच्या घरातल्या माणसावर ज्यावेळेस हल्ला केलाय, त्याचा जीव गेलाय आणि तुम्ही त्या ठिकाणी अगदी येऊ शकत नाही. आणि आल्यानंतर त्यावेळेस ज्यावेळेस माझ्या आईची घटना घडली त्यावेळेस एक अधिकारी त्या ठिकाणी आमच्या तरुण मित्रांनी चोपून काढला. का काढला? ही वेळ पुन्हा यायच्या जर नसेल तर वन विभागाला एक विनंती आहे की आपल्यामध्ये प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा खूप अभाव आहे. आमच्या समोर माझ्या हाताच्या समोर वाघ होता, वाघाची दोन पिल्लं होती आणि पूर्ण कर्मचाऱ्यांचा ताफा समोर होता. एकाही कर्मचाऱ्याकडे किंवा अधिकाऱ्याकडे त्या वाघाला पकडण्याची कुठलीही यंत्रणा नाही किंवा तुमच्याकडे प्रशिक्षित मनुष्यबळच नाही. मग तुम्ही काय करता? त्या ठिकाणी एक माझ्यासारखा वेटरनरी डॉक्टर होता, त्यांनी काय करायचं? तो तिथे उपचार करण्यासाठी आलाय का? त्या वाघांना पकडण्यासाठी तुमच्याकडे यंत्रणा काय आहे? आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी तुमच्याकडे काय मनुष्यबळ किंवा शेतकऱ्यांना प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही? दोन हजार सोळा साली ही घटना घडली तेव्हापासून आजही एकही मीटिंग आमच्या गावामध्ये झाली नाही किंवा वन विभागाने कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी तरतूद केलेली नाही. अरे पैसे देता कशाला? या मनगटात शेतकऱ्याच्या खूप ताकद आहे, दहा पटीने आम्ही पैसे कमवू शकतो, कशाला पैसे? आमच्या जीवाची तुम्ही किंमत करता. अरे माझ्या आईची किंमत पुन्हा मला मिळेल का? देता येईल का? मग फार काही बोलण्याजोगं आहे, मला भावना अनावर होतील, त्यामुळे मी शरद दादा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आपण एक खूप काळजाला भेटणारा हा प्रश्न तुम्ही हा उभा केलाय आणि यासाठी माझ्या शेतकरी बांधव असतील, माझ्यासारखे मित्रमंडळी असतील किंवा तरुण बांधव असतील, सर्वांनी आपण आज या ठिकाणी जे आलात तर एकाचे दहा होतील अशा प्रकारे पाठिंबा दादांना द्या. आणि एकच विनंती करतो मी वन विभागाला की आपण आपल्या कार्य पद्धतीमध्ये सुधारणा करा. अन्य